सर्वांना नमस्कार मित्रांनो, टॉप क्वालिटी प्युअर कोटा 2 बोकड आणि 10 शेळ्या विक्रीसाठी आहेत. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. अहिल्या गोट फार्म, जातेगाव बुद्रुक, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, या पहा. मित्रांनो, सुरुवातीला 2 बोकडामधला हा एक बोकड पहा, यानंतर दुसरा बोकड आणि शेळ्याही दाखवल्या जातील आपल्याला. तर याची क्वालिटी पाहू शकताय, टॉप क्वालिटी प्युअर कोटा, 2 दातावर, उंची 38-39, वजन 55 ते 60 किलो, 13 महिन्याचा बोकड आहे मित्रांनो. 2 दात, उंची 38-39, वजन 55 ते 60 किलो. यानंतर हा दुसरा बोकड, हा पण 2 दातावर आहे, उंची 38, वजन 50 ते 55 किलो, 13 महिन्याचा बोकड आहे मित्रांनो. हा पण क्वालिटी पाहू शकता, एकदम जबरदस्त, फुल व्हाईट पिंक कलर, कुर्बानीसाठी एक नंबर बोकड. आणि यानंतर आपण शेळ्या पाहणार आहोत. हा एक बोकड, सुरुवातीचा एक बोकड आणि या 10 शेळ्या, प्युअर कोटा टॉप क्वालिटी. यामधल्या 7 शेळ्या 4-4.5 महिने गाभण आहेत आणि 3 शेळ्या वेलेल्या आहेत, सोबत 3 पिल्लं आहेत. पिल्लंही आपल्याला दाखवले जातील. 7 शेळ्या 4-4.5 महिने गाभण, 3 शेळ्या वेलेल्या आहेत, सोबत 3 पिल्लं. दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत मित्रांनो. आणि व्हिडिओमध्ये आपण हे उजवीकडे पिल्लं पाहू शकताय. यामधले वरचे 2 बोकड आहेत 1 महिन्याचे आणि खालची पाट आहे 10-11 दिवसाची. हे 3 शेळ्यासोबत हे 3 पिल्लं आहेत. मित्रांनो, Ahilya goat farm insta ID link खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अधिक माहिती, अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करून घ्या. धन्यवाद.